ही काळी आई धनधान्य देई, ही काळी आई धनधान्य देई,
जोडते मनाची नाती आमची माती.
आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं, आमची माती आमची माणसं.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघत असाल की जे बदलतं वातावरण आहे त्यामध्ये जमिनीच्या आरोग्याचा प्रश्न हा गांभीर्याने आज मागच्या काही 40 ते 50 वर्षापासून आपल्या सर्वांच्या समोर येत आहेत. ह्याचं एक महत्त्वाचं कारण म्हणजे की जमिनीचे जे काही गुणधर्म आहेत त्यामध्ये जमिनीचे भौतिक गुणधर्म असतील, जैविक गुणधर्म असतील, रासायनिक गुणधर्म आहेत, याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बदल झाल्यामुळे आज तुम्ही बघत असाल की शेतीची जी उत्पादकता आहे ती खूप मोठ्या प्रमाणामध्ये खालावलेली आहे. तर ह्या सगळ्या बाबीचा विचार करून आम्ही कृषी विज्ञान केंद्र सगरोळीमार्फत तुम्ही बघत असाल की जमिनीमधल्या रासायनिक गुणधर्मामधले जमिनीचा जो सेंद्रिय कर्ब आहे तो जमिनीमधला आत्मा आहे असं आपण सगळेजण संबोधतो. तर मागच्या काही वर्षामध्ये खालावत चाललेला जो सेंद्रिय कर्ब आहे त्याच्यामध्ये कशा पद्धतीनं वृद्धी करता येईल, तर हाच उद्देश आपण डोळ्यासमोर ठेवून आपण आपल्या कृषी विज्ञान केंद्र सगरोळीमार्फत आपण एक मोहीम मागच्या 2023 पासून आपण राबवत आहोत. त्यासाठी आपण एका प्रकल्पाचं नियोजन आपल्या बिलोली तालुका आणि देगलूर तालुक्यामध्ये काही निवडक गावामध्ये आपण केलेलं आहे. तर खालावत चाललेला जो काही सेंद्रिय कर्बाबद्दल मी जे बोलत होतो, तुम्हाला मला सांगायचं आहे की मागच्या जे 40-50 वर्षापूर्वी आपण गोवंश आधारित म्हणजे जनावरांच्या जे काही शेण आणि गोमूत्र यापासून ज्या काही निविष्ठा मिळत होत्या त्याचा शेतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये वापर करत होतो आणि दिवसेंदिवस जमीन कमी होत गेली, त्याच पद्धतीनं जनावरांची संख्या पण कमी होत गेलेली आहे. तर हे जनावरांची संख्या कमी होत गेल्यामुळं आणि शेतीमधल्या पिकांचे अवशेष मोठ्या प्रमाणामध्ये जाळून टाकल्यामुळं आपल्याला काही सेंद्रिय पदार्थाचा शेतीसाठी उपयोग होत गेलेला नाही. तर मागच्या 50 वर्षापूर्वी जो जमिनीचा सेंद्रिय कर्ब हा 1% अधिक आपला होता आणि आपल्याला सहज कुठल्याही पिकाचं उत्पादन, साधारणतः मी तुम्हाला ऊस पिकाचं उदाहरण देतो, तर आपल्या भागामध्ये सहज एक 50 ते 60 टनापर्यंत आपल्याला सहजच ऊसाची उत्पादकता मिळत होती. परंतु मागच्या काही वर्षामध्ये जे मोठ्या प्रमाणामध्ये सेंद्रिय कर्ब कमी झाल्यामुळं ती उत्पादकता 40 ते 50% उत्पादकतेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये घट आपल्याला सगळ्याच पिकांमध्ये आपल्याला आढळून आलेली आहे. याचं एक महत्त्वाचं कारण जर आपण बघितलं, सध्या आम्ही आमच्या कृषी विज्ञान केंद्राच्या माती आणि पाणी परीक्षण प्रयोगशाळेमध्ये जी काही नमुने तपासणी केलेली आहे त्याच्यामध्ये असं आढळून आलेलं आहे की जमिनीमधला जो सेंद्रिय कर्ब आहे तो 0.5% खाली गेलेला आहे आणि जी काही मुख्य अन्नद्रव्याची जी पिकाला गरज असतं त्यामध्ये 16 अन्नद्रव्यापैकी जवळपास 12 अन्नद्रव्याची आपल्या जमिनीमध्ये कमतरता मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला पाहावयास मिळत आहे. त्याचबरोबर आपल्याला जमिनीमधल्या जे जैविक ॲक्टिव्हिटी आहेत म्हणजे सूक्ष्म अन्नद्रव्याचं प्रमाण आहे ते सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये खालावलेलं आहे. तर ह्या सगळ्या बाबीचा विचार करून आता आपण ह्यावर जमिनीचा सेंद्रिय कर्ब कसा वाढवता येईल ह्यासाठी आपण हा प्रकल्प विशेष करून हॅपी सॉईल ह्या अंतर्गत आपण त्याचं तो राबवत आहोत. तर ह्या प्रकल्पामध्ये आपण बिलोली तालुक्यातील 10 गावाची निवड केलेली आहे आणि देगलूर तालुक्यातील 10 गावाची निवड केली आहे. असे 20 गावामध्ये आपण 3 वर्षासाठी हा प्रकल्प आपण राबवत आहोत. आणि ह्या प्रकल्पाचा मुख्य उद्देश जो आहे तो मुख्य उद्देश आहे की जमिनीमधलं जे सेंद्रिय कर्ब आहे ते आपल्याला 3 वर्षामध्ये जे 0.5% खाली गेलेले आहे ते आपल्याला 1% घेऊन जायचं आहे. त्याचबरोबर जमिनीच्या आरोग्याच्या बाबतीमध्ये शेतकऱ्यांमध्ये त्या गावामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये जनजागृती करून त्यामध्ये माती परीक्षणावर आधारित खताचं व्यवस्थापन कसं करता येईल आणि जी काही आज आपण ट्रॅक्टरचा मोठ्या प्रमाणामध्ये वापर करत आहोत, मोठ्या प्रमाणामध्ये मशागत करत आहोत, त्यामुळे ज्या जमिनीमध्ये जो कडकपणा येत चाललेला आहे म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये मशागत केल्यामुळे, तर ते जास्त मशागती करून मिनिमम टिलेज किंवा आपण झिरो टिलेजकडे म्हणजे शून्य मशागत तंत्रज्ञानाकडे कशा पद्धतीने शेतकऱ्याला घेऊन जाता येईल ह्यासाठी आपण हा प्रकल्प निवडला होता. तर आपण 2023 साली जे काही 2000 लाभार्थी होते त्या 2000 लाभार्थ्याचं आपण माती परीक्षण केलं आणि माती परीक्षणामध्ये जे काही निष्कर्ष समोर आलेत आपल्याकडे तर साधारणतः 4% लोक म्हणजे फक्त 2000 लाभार्थ्यापैकी फक्त 80 लाभार्थी असे मिळालेत आपल्याला की त्यांचा जमिनीचा सेंद्रिय कर्ब हा 1% अधिक होता आणि बाकीचे जे लाभार्थी आहेत म्हणजे जवळपास 96% लाभार्थी जे 2000 पैकी होते त्यांचा सेंद्रिय कर्ब हा 1% खाली गेलेला आहे. हे अतिशय चिंतेची बाब आपल्याला दिसून आली. तर त्या पद्धतीनं आपण काही जे काही ह्या प्रात्यक्षिक प्रकल्पामध्ये काही जे आपण बाबी घेतल्या होत्या त्यामध्ये जनजागृती कार्यक्रम प्रत्येक गावामध्ये राबवणे, ज्या म्हणून जमिनीवर जो काही सेंद्रिय कर्ब खालावत चाललेला आहे त्याच्याबद्दल जनजागृती करणे, शेतकऱ्यांचे काही अभ्यास दौरे अरेंज करणे, ज्यामध्ये विशेष करून जिथं सेंद्रिय शेती केली जातं, नैसर्गिक शेती केली जातं अशा ठिकाणी त्या शेतकऱ्यांना घेऊन जाऊन ते जे काही सेंद्रिय शेतीच्या ज्या काही प्रॅक्टिसेस केल्या जातात त्या प्रॅक्टिसेस त्यांना प्रत्यक्ष दाखवणे, त्याचबरोबर त्याच्यामध्ये जे काही त्यांच्या जनावरं शेतकऱ्यांकडे उपलब्ध आहेत, जे काही शेण आहे, मलमूत्र आहे आणि शेतीमधला निघणारा जो काही काडी कचरा आहे, ह्या सगळ्या काडी कचऱ्याचा वापर करून त्यांच्या शेतामध्ये आपल्याला सेंद्रिय म्हणजे कंपोस्ट खत निर्मिती कशी करता येईल, गांडूळ खत निर्मिती कशी करता येईल आणि त्याच्यापासून मग नॅडॅप कंपोस्टिंग तुम्ही ऐकला असाल त्याच्याबद्दल, नॅडॅपचे कंपोस्ट आपण काही प्रत्येक गावामध्ये एक नॅडॅप कंपोस्ट आपण उभं केलेलं आहे. म्हणजे असं 20 गावामध्ये आपण नॅडॅप कंपोस्टिंग उभं केलेले आहे. त्याचबरोबर प्रत्येक गावामध्ये जवळपास 10 शेतकऱ्यांपर्यंत 10 शेतकऱ्यांकडे आपण गांडूळ खताचे युनिट्स आपण उभे केलेले आहेत त्या प्रकल्पामध्ये. आणि त्याचबरोबर आपण जे काही शेण आणि गोमूत्र मिळतं त्यापासून आपल्याला घराला आज आपण जे इंधनासाठी जे काही स्वयंपाकासाठी आपण गॅसचा उपयोग करतो तर त्याच्यासाठी नॉन रिन्युएबल एनर्जीचे जे सोर्सेस आहेत, ज्याला आपण बायोगॅस म्हणतो, तर बायोगॅसचे युनिट आपण त्या ठिकाणी उभे केलेले आहेत प्रत्येक गावामध्ये. तर अशा पद्धतीनं म्हणजे हिरवळीच्या खताचा वापर असेल, जैविक खताचा वापर असेल आणि शेतामधला जो काही काडी कचरा असेल त्या काडी कचरा न जाळता आपण त्याचं रिसायकल करून चांगल्या पद्धतीचं खत कसं बनवता येईल. त्यानंतर शेतामध्ये एकात्मिक शेतीचं मॉडेल आहे. अशा पद्धतीचे अनेक इंटरव्हेन्शन आपण ह्या हॅपी सॉईल प्रकल्पामध्ये आपण त्या लाभार्थ्यामध्ये मागच्या 2 वर्षामध्ये राबवलेले आहेत. आता पुढचं साधारणतः 2025ला हा प्रकल्प कन्क्लूड होईल. त्यानंतर त्याचे जे काही निष्कर्ष आहेत त्या प्रकल्पामधले, म्हणजे जे काही आपण उद्देश ठरवला होता तर त्या उद्देशाची कितपत साध्यता झालेली आहे त्याची आपण तपासणीसुद्धा परत एकदा आपण त्यांचं माती परीक्षण करून घेऊन त्या आधारित आपण जे काही लक्ष्यांक घेतला होता तो कितपत साध्य झाला याची सुद्धा पाहणी या प्रकल्पामध्ये आपण करणार आहोत. तर अशा पद्धतीनं ह्या एकंदरीत ह्या प्रकल्पाच्या माध्यमातून आपण जमिनीचा जो काही बिघडलेलं आरोग्य आहे ते कसं सुधारता येईल, कारण ह्याचं महत्त्वाचं इंटेन्शन असं आहे की तुम्ही बघत असाल की जमिनीचं आरोग्य आणि मानवी आरोग्य याचा अतिशय जवळचा संबंध आहे. काय आपण जे काही अन्नधान्य खातो, शेतातून पीक जे काही अन्नधान्य निघतं, जो काही चारा पिकं निघतात, ही जनावरांद्वारे ग्रहण केल्या जातात किंवा आपण अन्नधान्य खातो, तर हे न्यूट्रिएंट डिफिशियंट म्हणजे अन्नद्रव्याची कमतरता असलेलं हे काही सगळं अन्नधान्य आपण खात असल्यामुळं त्याचा मानवी आरोग्यावर सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये परिणाम होत आहेत. आणि त्याचा असं बघत असाल तुम्ही की मोठ्या प्रमाणामध्ये विटॅमिन्स असतील, मिनरल्स असतील, याची कमतरता मानवी शरीरामध्ये झाल्यामुळं वेगवेगळ्या व्याधीसुद्धा, मधुमेह आहे, कॅन्सर आहे, यासारखे भयावह आजारसुद्धा आपल्याला सध्या सर्वत्र मोठ्या प्रमाणात पसरलेले आपल्याला दिसत आहेत. त्यामुळं ह्या प्रकल्पाच्या माध्यमातून आपण जमिनीची सुपीकता कशी टिकवता येईल आणि त्यासोबत मानवी आरोग्य कसं राखता येईल हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून आपण ह्या सगळ्या संकल्पना ह्या 20 गावामध्ये साधारणतः 2000 शेतकऱ्यांकडे आपण त्या पद्धतीनं राबवत आहोत. तर हा उद्देश घेऊन आपण कृषी विज्ञान केंद्र सगरोळीच्या माध्यमातून जैविक शेती, सेंद्रिय शेती, नैसर्गिक शेती कसं प्रमोट करता येईल ह्यावर जास्तीत जास्त आपण फोकस किंवा आपल्या परिसरामध्ये आपण ह्या बाबतीमध्ये आपण देत आहोत शेतकऱ्यांसाठी.
आपल्या येथे कृषी विज्ञान केंद्र सगरोळी येथे Atlas Copco India Private Limited यांच्या अर्थसहाय्यातून हॅपी सॉईल हा प्रोजेक्ट जो चालतो त्याच्यामध्ये आपण शेतकऱ्यांना वेगवेगळ्या जैविक निविष्ठा तिथे उपलब्ध करून देतो. तर त्यामध्ये मी प्रामुख्याने सांगू इच्छितो की आपल्या कृषी विज्ञान केंद्र सगरोळीमार्फत निंबोळी प्रक्रिया विभागातून काही निविष्ठा तयार केल्या जातात आणि त्या शेतकऱ्यांना तिथे उपलब्ध करून दिल्या जातात. यामध्ये प्रामुख्याने जर बघायला गेलं तर आपण निंबोळीची पेंड आहे, निंबोळी पावडर आहे आणि निंबोळी तेल आहे. ह्या तीन निविष्ठा आपल्या कृषी विज्ञान केंद्राच्या निंबोळी प्रक्रिया विभागात तयार होतात आणि त्या शेतकऱ्यांना तिथं आपण उपलब्ध करून देतो. तर याचा फायदा असा आहे की बाजारामध्ये जे शेतकऱ्यांना निंबोळी पावडर किंवा निंबोळी खतं जे उपलब्ध होतात त्याच्यामध्ये जवळपास 10 ते 15% निंबोळीचा तिथं टक्केवारी असते आणि बाकीचं जे असतं ते इतर मटेरियल असतं. पण आपल्या कृषी विज्ञान केंद्र सगरोळीमध्ये ज्या निविष्ठा बनतात ह्या 100% प्युअर बनतात आणि याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचे इतर मटेरियल तिथं आपण ॲड करत नाहीत. आणि याच्यामुळे शेतकऱ्यांना ह्या प्रयोगामध्ये जे आपण 2000 लाभार्थी आहेत यांना जो आपण निविष्ठा दिल्या तर ह्या निविष्ठांचा फायदा असा झाला की शेतकऱ्यांच्या शेतामध्ये त्यांनी सॉईल ॲप्लिकेशनसाठी आपलं निंबोळीचे पेंडचा वापर केला. त्याच्यामुळे जे जमिनीतून पसरणारे जे रोग आहेत किंवा किडी जे आहेत तिथे त्यांचं चांगल्या प्रकारे तिथे शेतकऱ्यांना व्यवस्थापन झालं. त्याचबरोबर आपण जे पावडर देतो, निंबोळीचं पावडर दिल्यापासून शेतकरी त्याच्यापासून 5% निंबोळी अर्क तिथे तयार करतात त्यांच्या शेतावर आणि त्याचा फवारणीसाठी उपयोग करतात. तर याच्यामार्फत आपल्या पिकावर येणाऱ्या विविध ज्या रसशोषक किडी आहेत, पांढरी माशी, मावा, तुडतुडे, फुलकिडे यांच्या शेतकऱ्यांच्या शेतामध्ये चांगल्या प्रकारे तिथं व्यवस्थापन झालं आणि तिथं केमिकलचा त्यांचा उपयोग तिथं कमी झाला. त्याचबरोबर आपण शेतकऱ्यांना याच्यामध्ये निंबोळी तेलाचा पण तिथं उपलब्ध करून देतो, जेणेकरून शेतकऱ्यांना घरी जाऊन ह्या निंबोळी अर्क असेल तयार करायची गरज नाही पडत, त्यांना रेडीमेड ते तेल जे आहे ते फवारणीसाठी ते उपयोग करू शकतं. हॅपी सॉईल प्रोजेक्ट अंतर्गत आपण शेतकऱ्यांना ज्या निविष्ठा दिल्या, निंबोळी पावडर, निंबोळी पेंड आणि निंबोळी तेल, तर याचा फायदा शेतकऱ्यांना असा झाला की यांच्या शेतामध्ये रासायनिक कीटकनाशक, रासायनिक बुरशीनाशक यांचं त्यांचं वापरण्याचं प्रमाण कमी झालं आणि त्याच्यामुळं जमिनीतील जे हानिकारक कीटक आहेत, जसं की हुमणी अळी असेल किंवा हानिकारक रोग पसरवणाऱ्या बुरशी असतील, त्यांचं प्रमाण तिथे मोठ्या प्रमाणात कमी झालं आणि शेतकऱ्यांचा आर्थिक खर्चही तिथं कमी झाला शेतकऱ्यांचा. त्याचबरोबर आपण कृषी विज्ञान केंद्र सगरोळीमार्फत काही जैविक निविष्ठा देखील शेतकऱ्यांना तिथं दिल्या. त्याच्यामध्ये प्रामुख्याने ट्रायकोडर्मा आहे, मेटारायझियम आहे, त्याचबरोबर जैविक खतं आहेत, त्याच्यामध्ये प्रामुख्याने रायझोबियम आहे, PSB आहे आणि KMB आहे. तर ह्या निविष्टांचाही फायदा असा झाला की आमच्या नांदेड जिल्ह्यातील भागात जो आहे याच्यामध्ये प्रमुख रब्बी पीक जे आहे ते हरभऱ्याचे पीक आहे. पण हरभऱ्यामध्ये सर्वात मोठा रोग जो आहे तो मर रोग आहे आणि तो कुठल्याही औषधाने किंवा फवारणीमार्फत त्याचं व्यवस्थापन होत नाही. पण हे ट्रायकोडर्माचं जेव्हा शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतामध्ये वापर केला, जमिनीतूनही टाकलं आणि बीज प्रक्रियेमार्फतही वापरलं, तर याचा फायदा असा झाला शेतकऱ्यांनी की मर रोगाचं प्रमाण जे आहे ते मोठ्या प्रमाणात कमी झालं. आणि ट्रायकोडर्मा बुरशीचा जे उपयोग आहे तो असा आहे की रासायनिक बुरशीनाशकाची बीज प्रक्रिया केल्यानंतर जवळपास त्याचा जो परिणाम आहे तो फक्त 1 ते 1.5 महिना राहतो. पण ट्रायकोडर्मा ही जैविक बुरशी असल्यामुळे तिचं जमिनीत गेल्यानंतर तिचं प्रमाण कालांतराने वाढत राहतं आणि आपल्या शेतातील मर रोगाची जी बुरशी आहे ती तिथं आपोआप कमी होत राहते. तर याचाही शेतकऱ्यांनी चांगल्या प्रकारे प्रयोगामध्ये वापर केला आणि त्यांना मर रोगाचं प्रमाण कमी झालेलं आढळलं. त्याचबरोबर मेटारायझियम नावाची जी बुरशीजन्य कीटकनाशक आहे याचा वापर केल्यामुळं शेतकऱ्यांना हुमणी अळीचा जो प्रादुर्भाव आहे तो पण त्यांच्या शेतामध्ये खूप कमी आढळला. आणि आपण जे जैविक निविष्टामध्ये आपण शेतकऱ्यांना जैविक खतं दिले होते त्याच्यामध्ये प्रामुख्याने रायझोबियम, PSB आणि KMB हे 3 प्रकारचे जैविक खतं दिले होते. यातील रायझोबियम नावाची जी बुरशी आहे ती शेतकऱ्यांनी वापरल्यामुळं त्यांच्या शेतामध्ये वातावरणातील जे नत्र आहे ते त्यांच्या जमिनीमध्ये स्थिरीकरण झालं आणि त्यांचा युरियावरील जो खर्च आहे तो तिथं त्यांचा कमी झाला. आणि PSB आणि KMB ह्या दोन बॅक्टेरियामुळे त्यांना पालाश, स्फुरद आणि पालाश हे दोन घटक शेतकऱ्यांना चांगल्या प्रकारे झाडांना उपलब्ध झाले. नांदेड जिल्ह्याचा जर विचार केला तर नांदेड जिल्ह्यामध्ये पालाश जे आहे ते जमिनीमध्ये मोठ्या प्रमाणात आहे, पण ते उपलब्ध स्वरूपात नाही आहे. तर आपल्या बॅक्टेरियाची जर बीज प्रक्रिया केली तर त्याच्यामुळं जे पालाश जे आहे ते झाडांना लवकरात लवकर उपलब्ध होतं आणि झाडांची वाढ तिथं चांगल्या प्रकारे होते. ह्या जैविक खतांचा वापर केल्यामुळे नत्र, स्फुरद आणि पालाश ह्या तिन्ही अन्न घटकावर वापर होणारा जो शेतकऱ्यांचा खर्च आहे तो तिथं मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांचा कमी झाला आणि शेतकऱ्यांचं आर्थिक तिथं म्हणजे त्यांचा खर्च वाचला शेतीमध्ये. तर ह्या निविष्ठाही आपण तिथं दिल्या. त्याचबरोबर आपण इतर शेतकऱ्यांना त्यांच्या शेतावर ज्या काही निविष्ठा बनवायच्या आहेत त्याचे पण तिथं प्रशिक्षण दिले. संस्कृती संवर्धन मंडळ कृषी विज्ञान केंद्र यांच्यामार्फत उत्पादित होणारे विविध जे हे आहेत आपले जैविक निविष्ठा असतील किंवा निंबोळी प्रक्रिया प्रोडक्ट असतील यांचा आपण म्हणजे कृषी विज्ञान केंद्र सगरोळी येथे विक्री करतो आणि तसेच अटकळी येथे पण आपलं सब सेंटर आहे तिथे पण आपण विक्री करतो. त्याचबरोबर आमच्या कृषी विज्ञान केंद्राचे जे सोशल मीडिया अकाउंट आहे त्याच्यामध्ये फेसबुक आहे, इंस्टाग्राम आहे, कृषी विज्ञान केंद्राची वेबसाईट आहे इत्यादी अनेक सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवर आपण ह्या प्रोडक्टची जाहिरात करत असतो आणि लोकांनी जर ऑर्डर दिली तर आपण त्यांना ते ट्रान्सपोर्टमार्फत आपण ह्या ऑर्डर त्यांना पोहोचत्या पण करतो. तरी सर्व शेतकरी बंधूंनी आमच्या सोशल मीडिया अकाउंटला भेट देऊन आपल्याला जर ह्या निविष्ठांची गरज असेल तर तिथे त्यांची मागणी ते नोंदवू शकतात.
माती आमची
शेतकरी मित्रांनो, आज हे काही आपलं सेंद्रिय भाजीपाला उत्पादन आणि प्रशिक्षण केंद्र जे आपण मागच्या संस्थेच्या जवळपास 50 वर्षापासून आपण इथे सेंद्रिय पद्धतीनं शेती केल्या जातं. विशेष करून भाजीपाला शेती या ठिकाणी आपण करत असतो. जी दररोज आपल्या ज्या आहारामध्ये महत्त्वाचा जो भाजीपाला पीक आहे, तुम्ही सगळेजण बघत असाल की आज आपण जो काही बाजारामधून जो काही मिळणारा भाजीपाला आहे तो मोठ्या प्रमाणामध्ये जो काही आपण सेवन करतो त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कीटकनाशकाचे आणि रासायनिक खताचे अंश आजकाल मिळत आहेत. त्यामुळं आज समाजामध्ये तुम्ही जर बघत असाल तर समाजामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये कॅन्सरसारखा आजार असेल किंवा <clears throat> ज्याला आपण शुगर म्हणजे मधुमेहासारखा आजार असेल, BP असेल किंवा रक्ताक्षय असेल, अशा अनेक आजारांच्या व्याधी आपल्याला मोठ्या प्रमाणामध्ये वाढलेल्या समाजामध्ये आज पाहावयास मिळत आहे. याचं एक महत्त्वाचं कारण जर आपण याच्यामध्ये खोलावर जर गेलं तर जे काही आपण आज आहारामध्ये जे काही अन्न घेत आहोत ते त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये रासायनिक खताचे आणि कीटकनाशकाचे अंश आल्यामुळं ही सगळी परिस्थिती आपल्याला समोर आपण जात आहोत. त्याचबरोबर जी काही आज शेती शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये ओरड होत आहे की शेती परवडत नाही आहे, शेतीचा उत्पादन खर्च मोठ्या प्रमाणामध्ये भरमसाठ वाढलेला आहे आणि आपण प्रत्येक जी काही शेतीमधली लागणारी जी निवष्ट आहे मग त्यामध्ये बियाणं असेल, खतं असतील, कीटकनाशकं असतील, ही पूर्णतः आपण दुसऱ्यावर अवलंबून आहोत किंवा मोठ्या प्रमाणामध्ये कृषी सेवा केंद्रामधून आपण ते विक्री करून खरेदी करून आपण ते शेतामध्ये त्याचा वापर करत आहोत. त्यामुळं काय झालं की जे जमिनीचे जे काही गुणधर्म आहेत, म्हणजे जैविक गुणधर्म आहेत, रासायनिक गुणधर्म आहेत, भौतिक गुणधर्म आहेत, यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बदल झालेला आपल्याला बघून झालेला दिसायला मिळत आहे. जमिनीचं आरोग्य बिघडलेलं आहे. जमिनीचं आरोग्य बिघडलं, त्याचबरोबर मोठ्या प्रमाणामध्ये रासायनिक खताचा वापर झाल्यामुळं शेतीचा उत्पादन खर्च सुद्धा भरमसाठ प्रमाणामध्ये वाढलेला आहे आणि त्यामधून जे काही माल मिळत आहे, जे काही उत्पादित माल आहे तो माल सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये रासायनिक आणि कीटकनाशकाचे अंश आल्यामुळं त्याचा मानवी आरोग्यावर अतिशय दूरगामी परिणाम आपल्याला झालेला बघून मिळत आहे. तर ह्या गोष्टीवर मात करण्यासाठी आपण कृषी विज्ञान केंद्र सगरोळीमार्फत आपण दरवर्षी हजारो शेतकऱ्यांना जैविक शेती, नैसर्गिक शेती म्हणा, जैविक शेती म्हणा किंवा आपण त्याला सोप्या भाषेमध्ये अल्पखर्चिक शेती म्हणूया, तर ह्या शेती करण्यासाठी आपण इथं शेतकऱ्यांना प्रशिक्षण या ठिकाणी आपण देत असतो. त्यासाठी लागणाऱ्या निविष्ठा निर्मिती कशा पद्धतीनं करता येईल त्या संदर्भात एकंदरीतच त्या जैविक शेतीचं मार्गदर्शन आपण ह्या केंद्राच्या माध्यमातून आपण शेतकऱ्यांना करतो. तर ह्या केंद्रावर तुम्ही बघत असाल, आपण जैविक शेती जर करायचं म्हटलं तर त्यामध्ये 2-3 गोष्टी प्रामुख्याने येत असतात की आपल्याला रासायनिक खताचा वापर टाळायचा असेल तर मग आपल्याला जमिनीचं अन्नद्रव्य व्यवस्थापन कशा पद्धतीनं करता येईल, मग त्यासाठी आम्ही रासायनिक खताचा वापर टाळायचा असेल तर त्यासाठी आम्ही जे काही शेतकऱ्यांकडे जे उपलब्ध जनावरं असतील त्याच्याकडे, निसर्गामधल्या वस्तू असतील, म्हणजे शेण आणि गोमूत्रापासून आपण अन्नद्रव्य व्यवस्थापनासाठी सोप्या पद्धतीनं जीवामृत कसं बनवता येईल, घनजीवामृत कसं बनवता येईल, अमृत पाणी कसं बनवता येईल, त्याचबरोबर जैविक खताचा वापर आहे म्हणजे रायझोबियम आहे, PSB आहे, KMB आहे, अशासारखी काही जैविक खतं आहेत, ह्याची निर्मिती कशा पद्धतीनं करता येईल ह्या केंद्रावर आपण त्यांना ते प्रत्यक्ष करून दाखवत असतो. दुसरा भाग आहे याच्यामधला महत्त्वाचा तो म्हणजे पीक संरक्षणाचा. म्हणजे आपल्याला रासायनिक कीटकनाशकं किंवा बुरशीनाशकं किंवा तणनाशकं जर वापरायची नसतील तर आपल्याला त्याचा पर्यायी काय कुठल्या निविष्ठा वापरता येईल. मग त्यामध्ये आम्ही उदाहरण देऊन सांगायचं झालं तर म्हणजे निंबोळीपासून जे काही आपण नीम पावडर आहे म्हणजे 5% निंबोळी अर्काचा वापर कशा पद्धतीने आपल्याला ह्या जैविक शेतीमध्ये करता येईल. त्यासोबत निमास्त्र म्हणजे निंबोळीच्या पानाचा उपयोग करून आपल्याला त्याच्यापासून कीटकनाशक कसं बनवता येईल. त्याचबरोबर आपल्याला वेस्ट डिकम्पोजर आहे किंवा इतर काही ज्या काही कीड आणि रोग जैविक कीटकनाशक आहेत ह्या सगळ्याच गोष्टीचा एकंदरीत वापर करून आपल्याला कीड आणि रोगाचं व्यवस्थापन कशा पद्धतीनं करता येईल ह्यावर आपण ह्या केंद्रामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपण भर दिलेला आहे. त्याचबरोबर तणाच्या व्यवस्थापनाच्या बाबतीत तुम्ही बघत असाल की शेतकऱ्यांची ओरड असते की आम्ही जर तणनाशकं वापरली नाही तर आम्हाला आज मजूर टंचाई मोठ्या प्रमाणामध्ये भेडसावणारी समस्या आहे. तर जैविक शेतीमध्ये तण व्यवस्थापन कसं करता येईल, मग ह्यासाठी मग जैविक मल्चिंग ज्याला आपण म्हणतो, आच्छादनाचा वापर करणं असेल, प्लास्टिक मल्चिंग असेल किंवा जैविक मल्चिंग असेल किंवा जैविक तणनाशक असतील, अशा पद्धतीचा जो काही वापर आपण या ठिकाणी या शेतावर जैविक शेतीमध्ये करत असतो. एकंदरीत सांगायचं झालं तर भविष्यामध्ये जर आपल्याला मानवी आरोग्य टिकवायचं असेल, शेतीचं आरोग्य अबाधित राखायचं असेल तर आपल्याला भविष्यामध्ये रासायनिक खतं आणि कीटकनाशकाचा वापर कमी करून आपल्याला हे जैविक शेती मिशन जे आहे ते मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला पुढे घेऊन जाणं ही काळाची गरज आहे. आणि ही आपण आपल्या ह्या कृषी विज्ञान केंद्राच्या माध्यमातून हे आपण मोठ्या प्रमाणामध्ये प्रशिक्षणाच्या माध्यमातून, डेमॉन्स्ट्रेशन म्हणजे प्रात्यक्षिकाच्या माध्यमातून, विविध विस्तार कार्याच्या माध्यमातून आपण हे शेतकऱ्यांपर्यंत हे काम आपण घेऊन जातो.
TCBT तंत्रज्ञान असं आहे, शेतकऱ्यांना उपयोग होईल आणि नैसर्गिक शेतीबद्दल सगळ्यांना माहिती सांगेल ह्याच्यासाठी हे आपण वापरत आहे. तर ह्याच्यामध्ये शेतकऱ्याचं कमीत कमी पैशामध्ये जास्तीत जास्त कसा फायदा होईल हे आपण याच्यामध्ये पाहत आहोत. आणि निसर्गातून सगळे निविष्ठा तयार करण्यासाठी निसर्गातूनच आपण फळं असो, गूळ असो, नैसर्गिक गूळ घेतो आपण, त्या गुळापासून जे निविष्ठा तयार करतो तेच आपण याच्यामध्ये वापरतो. आणि हे दुसरी गोष्ट म्हणजे आपण जे तयार केलेले निविष्ठा आहेत फवारणीसाठी सुद्धा वापरता येते आणि हे जमिनीमधून सुद्धा देता येते. ह्याच्यामुळे जमिनी सुपीकता वाढते आणि फर्टिलिटी वाढते आणि आपल्याला चांगलं क्वालिटीचे उत्पन्न भेटते आणि फळभाज्या पालेभाज्या घेत तरी आपल्याला उत्पन्न चांगले भेटते. आपलं जर शरीर माणसाचं जर आपल्याला आरोग्य सुधारायचं असेल तर जमिनीचं आरोग्य सुधारणं महत्त्वाचं आहे. त्याच्यामुळे हे आपण तंत्रज्ञान वापरतो. हे TCBTमध्ये निविष्ठा तयार करणे, भस्मरसायन, जैवरसायन, ताकद्रव्य रसायन, षड्रस आणि जीवाणूजल, अनुजल हे सगळे निविष्ठा वापरून आपण हे शेती करतोय. ह्या शेतीमध्ये तयार केलेले जे निविष्ठा आहेत आणि बेड तयार करतो, जमीन उपचार करतो. जमीन उपचारामध्ये हे वापरून जे तयार केले आपण एकदा तरी त्या तयार केलेलं जे बेड आहेत ते वर्षानुवर्ष म्हणजे 10 वर्षापर्यंत आपल्याला ते कमीत कमी ह्याच बेडवर वेगवेगळी पिकं घेता येतात आपल्याला. कारण एकतर झिरो बजेट म्हणजे दोन जास्त दरवर्षी आपल्याला हे करायची गरज नाही. याच्यामध्ये नांगरणी वखरणी करून पुन्हा पीक घ्या असं पद्धत नाही. पण ह्याच पद्धतीमध्ये एकाच कल्टिवेशन एकाच ह्याच्यामध्ये आपण वर्षानुवर्ष पिकं घेता येतात. पण रासायनिक म्हणजे शेतकरी जे करतात त्यांच्या दृष्टिकोनातून फायद्याचं काय म्हणजे त्यांना जसं त्रास होते यांना असं बिलकुल त्रास होत नाही. कमी खर्चामध्ये हे आपण तंत्रज्ञान वापर करतोय.